कोरपना पोलीस स्टेशनच्या इतिहासात प्रथमच एका महिला अधिकाऱ्यांनी ठाण्याची धुरा हाती घेतली असून या नियुक्तीमुळे परिसरात विशेष चर्चेला उधाण आले आहे. लता वाडिवे यांनी नुकताच कोरपणा पोलीस ठाण्याचा ठाणेदार पदाचा पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच ठाणेदार लता वाडिवे यांनी नागरिकांशी संवाद साधत कायदा सुव्यवस्थेचे पालन, महिला सुरक्षा तसेच वाढत्या सायबर गुन्ह्यावर नियंत्रण हे आपले प्राधान्य असेल, असे स्पष्ट केले. त्यांनी पुढे सांगितले की पोलीस दलातील प्रत्येक सदस्याने प्रामाणिकपणे व जबाबदारीने काम करणे गरजेचे आहे. नागरिकांच्या सहकार्यानेच शांतता व सुव्यवस्था टिकवता येते. या नियुक्तीबद्दल स्थानिक नागरिक व महिला वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांना नेतृत्वाच्या संधी मिळाल्याने समाजात नवे आदर्श निर्माण होत आहेत. महिला ठाणेदार लता वाडिवे यांच्या नेतृत्वाखाली कोरपना पोलीस स्टेशनकडून महिला अत्याचार, गुन्हेगार आणि सामाजिक समस्यांवर अधिक प्रभावी पावले उचलली जातील, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.